नरखेड येथील सतत नऊ दिवसापासून चालू असलेले ठिय्या आंदोलन पर्यावरण दिवसाला रात्री नऊ वाजता या आंदोलनाचा समारोप करण्यात आला. अठ्ठावीस मे रोजीपासून नरखेड शहरात जनतेच्या जीवनाशी निगडीत विविध चौदा माग महत्त्वाच्या मागण्याकरिता जे उपोषण सुरू होतं, शेवटी या उपोषणाला स्थगिती देण्यात आली. गावातील सर्व स्तरातील सामाजिक संस्था, सामाजिक पक्षाचे नेते, पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक तसेच युवकांनी उपोषणस्थळी भेट देऊन समर्थन दर्शविले. मात्र आमदार साहेबसुद्धा या ठिकाणी पोहोचले, प्रशासकीय अधिकारीसुद्धा आले आणि नगर परिषद मुख्याधिकारी यांच्याकडून उपोषणातील सर्व प्रश्न सोडवण्यासाठी कृती आराखडा उपोषणात सहभागी सर्व संस्थांना लेखी स्वरूपात देण्यात आला आणि पाच जून दोन हजार पंचवीसला मुंबईस्थित आमदार श्री चरणसिंगजी ठाकूर साहेब यांच्यासोबत उपोषणाचे प्रतिनिधी सुरेशजी शेंद्रे, सारंगजी दळवी यांनी यशस्वी चर्चा करून सर्व संस्थांना आणि सर्व संस्थांच्या सहमतीने उपोषण थांबवण्याचा निर्णय घेतला. मात्र गावकऱ्यांच्या मनात सध्या प्रश्न निर्माण झाला आहे की आता सरकारी काम आणि वर्षभर थांब या म्हणीनुसार गावकऱ्यांना शुद्ध पाणी केव्हा मिळणार, आणखी किती वाट पाहावी लागणार? मात्र हे उपोषण या ठिकाणी थांबलेलं आहे, हे सत्य आहे.